अंमली पदार्थांचे सेवन हे विश्रांती आहे की व्यसन? अंमली पदार्थ म्हणजे अशा रासायनिक किंवा नैसर्गिक घटकांचे मिश्रण जे मेंदूवर परिणाम करून तात्पुरती आनंदाची विश्रांती किंवा वेगळ्या प्रकारची भावना निर्माण करतात. यामध्ये गांजा, तंबाखू, मद्य, अफू, ब्राऊन शुगर, हेरॉईन, कोकेन इत्यादींचा समावेश होतो. विश्रांती की व्यसन? सुरुवातीला अनेक लोक अंमली पदार्थांचे सेवन मनोरंजनासाठी किंवा तणावमुक्त होण्यासाठी करतात, पण हळूहळू हे सेवन एक सवयच बनते आणि त्या
माझ्या शाळेचे नाव श्रीपाद त्रैलोक्य पंचवर्षीय प्राथमिक विद्यालय, हिंगोली. माझ्या विषयाचे नाव आहे अंमली पदार्थ न दिसणारा राक्षस. अंमली पदार्थाच्या व्यसनाने मानसिक संतुलन बिघडते. नैराश्य, चिंता आणि इतर मानसिक समस्या उद्भवू शकतात. अंमली पदार्थाच्या आहारी गेलेला माणूस कुटुंबासाठी आणि इतर कुटुंबासाठी दृष्टी खालावते. अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबद्दल समाजात जागरूकता निर्माण करणे आवश्यक आहे. सकारात्मक विचारसरणी आणि जीवनशैली अंगीकारणे आवश्यक आहे. कुटुंबातील सदस्याने आणि मित्राने व्यसन करण्याचे प्रमाण भारतात वाढत आहे. सशक्त तरुण पिढी आणि देदीप्यमान भविष्यासाठी अंमली पदार्थाचा राक्षस गाडलाच पाहिजे. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.